या पंढरी नगरीमध्ये ज्ञानेश्वर माऊलींची लहानी बहीण मुक्ताबाई, मुक्ताईची पालखी या ठिकाणी दाखल झालेली आहे. खूप सुंदर भक्तांचा उत्साह आहे आणि या पंढरपूर शहरामध्ये या वारीच्या निमित्तानं अखंड भक्तांचा प्रचंड उत्साह आणि जिकडे पाहावे तिकडे याची देही याची डोळा हे भूवैकुंठ वारकऱ्यांच्या या गर्दीने दुमदुमलेला आहे. काय आनंद आहे, काय उत्साह आहे. ही दोन हजार पंचवीसची वारी आमचीही करण्याचा सौभाग्य या ठिकाणी यंदा मिळालेला आहे. खूप आनंद, खूप हर्षोल्लास आणि खूप उत्साह या ठिकाणी येतो आहे. सर्वांनी जीवनामध्ये आल्याच्या नंतर आपण अशा प्रकारची ही वारी करावी ही एक विनंती आहे. हे आमचे माऊली या ठिकाणी आलेले आहेत. कुठल्या कोणत्या गावाहून आलेत? संगमनेर, जिल्हा नगर जिल्हा. किती दिवस चालले पैदल? चौदा दिवस, सतरा दिवस. वा, खूप आनंद आहे ना? वा वा वा, खूप आनंद, खूप उत्साह आहे, खूप आनंद आहे. बघा किती शांत हा एक अश्व आहे. अश्वावर रूढ अशा प्रकारे अश्वधारी आणि त्याचंही दर्शन घेण्यासाठी लोकांची प्रचंड गर्दी. पंढरीनाथ भगवान की जय.